खिरेश्वर.
सरळ किती किती kilometre? 5 kilometre. Thank you. म्हैशी ढोर आहे काय बकऱ्या.
Down. It is not an easy task, but with Dinesh it is possible. Thanks.
Okay.
तो पूर्ण गेला. हा स्तंभ होता.
तुषारजीने
काही हंसा.
2 तास ट्रॅकिंग नंतर फायनली आम्ही डेस्टिनेशन पॉईंटवर लागले, बरोबर?
यायचं काय तुला?
मस्त निंबू पाणी पिऊत आपण आटे बट्टा देणं, बरोबर? हे तुषारजी बाकी टीम भेटले हो, हे सगळे देखा थोडं या बट्टा फिरी मंदिर स्ट्रक्चर देखा तुम्ही. पिलर.
दिनेश सोबत मी आतापर्यंत बरेच ट्रेक केले, पण सगळ्यात लांब ट्रेक हा आणि सगळ्यात एकांतवास असलेला. दाखव जरा, कोणी नाही आजूबाजूला. हा मला घेऊन भटकून राहिला. अशी भटकंती या दुर्गवेड्यासोबत खरंच चांगला अनुभव होता.
ते गणपती बाप्पांचं दर्शन होई झाले, आता जातोच आम्ही श्री हरिश्चंद्र गडकडे. चला मग.
खिरेश्वर.
सरळ किती किती kilometre? 5 kilometre. Thank you. देखा दोस्तो, हे तुमले camping देखायला भेटणार आहे. ओ बापरे, कितलं मस्त देख ना. चेक पोस्ट काय दादा, काय कसले फॉरेस्ट?
फॉरेस्ट.
किती
20 रुपये.
एकाचे?
बाईकचे फक्त.
बाईकचे पण?
आमचे नाही. <laughs>
बाईकचे 30 रुपये फक्त.
20 20.
20.
20.
मी काय म्हणतो,
हा, तिकडून येताना देतो ना मी.
नाही नाही नाही. हा कोणता आहे?
कोणता?
तलाव आहे का डॅम आहे?
डॅम आहे पिंपळगाव.
ओके. शिरेश्वर गावामध्ये लागलो आम्ही आता. म्हैशी ढोर आहे काय बकऱ्या. हो, याचे तर पुरं ब्लॉक करते थांबले तर.
RTO. RTO.
हा, RTO block करून टाका पैसे. सिग्नल दिरा ते हळूहळू. अरे बा, मी गाडीला 200 सीसी गाडीला बस पाटा घेस नी देशी RTO. चला मग जाऊ दे थांबले. गाव है, बोर्ड देखा ना तुमने, खिरेश्वर गाव. गाडी पार्किंग झोन देखो ते गाडी पार्किंग करू मस्त आपण. देखो पार्किंग झोन. पार्किंग झोन शे आडे प्रत्येकी 30 रुपये जामनगर पार्किंग ना. ओके, एक दिन ना तो मॉर्निंग त्यांना चार्जेस वेगळा राहतस. ठीक आहे.
पार्किंग करा नंतर आडे लिखेलं हरिश्चंद्रगडकडे मंदिरकडे जावाना रस्ता उच, बरोबर. ताडे तुमले सरळ जाणं शे मंदिरकडे जावाना करता रस्ता. सध्या ते वाजेल शेतस 9:30. थोडं ट्रॅफिक जास्त राहण्यामुळे आमले काही लवकर येता नाही ना. आणि तशा तशा आमले चांगली गोष्ट म्हणजे आमले गणपती बाप्पानं दर्शन बी लेता ना. नेमकं आम्ही योगायोग असं होतं की आम्ही आरती टाईमला पोहोचलोच ओझरले. अनप्लॅन होतं पण पोहोची होतो आम्ही. आणि आता जाणार आम्ही हरिश्चंद्रगड. आता सध्या आम्ही दोनच जण आहेत बॉडे जाणार वरती. आणि आज कोणी देखाय बी राहणार नाही आमले. गाड्या पार्किंग वगैरे होतात पण लोक काही भेटणार नाही आमले. तर ऐका म्हणून जवळपास मॅक्सिमम 3 तास लागते ना आमले. ते डिपेंड करत तुम्ही कसं चालतस कसं नाही. आडे थका लटकी होतो आम्ही तर. हे छोटीशी चेक पोस्ट आहे का? नाही रे भाऊ, हॉटेल आहे. ए, रस्ता कुठं इकडेच का? काठी भेटस तुमल्या 20 रुपयाने. काय का भाऊ, हरिश्चंद्र मंदिरकडे रस्ता मस्त हिरवगार जंगल. आणि काल दिन पाणी पडी गया, थोडं थोडं ओलं आहे, चालायला थोडा त्रास पण होईल. ऊन ऊन जास्त नाही, म्हणजे ऊनच नाही आहे डायरेक्ट. काय जास्त काही थकावत नाही आम्ही. देखा मोठा पर्वत. काय तुषार टार फाट राहिली भाऊ डायरेक्ट.
इकडे बरोबर आहे ना?
बरोबर.
नक्की?
नक्की. काहीतरी वाटर ना वेगळंच, पण रस्ता ताऊच वाटर मला. अरे क्या हो गया भाई? एक आम्ही मॅन वर्सेस वाईल्ड मा शिकेले की नदी किनारे किनारे चला, वरते चला, तर तुम्हाला रस्ता भेट जाईल. असं शिकलोच ना आम्ही मॅन वर्सेस वाईल्ड मा. आणि नेमकं आज ते इम्प्लिमेंट करून होता ते रस्ता मग कोणी शे नाही.
आणि काही क्ल्यू पण नाही आमल्या आडे देखाल भेटराना की त्यांना क्ल्यू थ्रू आम्ही जाऊतो ते नदी थ्रूच. देख भाऊ, अर्धा तासनी ट्रॅकिंग नंतर जवळपास आई ऊन देखायला भेटणं आमले. सर्वात मोठी गोष्ट आई होती, बराच दिन नंतर आम्ही निघलात ट्रॅकिंग करायला का हो, बरोबर का नाही? आणि ऊन देखायला भेटणं, थोडा लोके भेटणार आमले. काय देखायला भेटणार असले. अरे बा, शूट नाही करता येणार आपले, जाऊ दे, मिस करते आपण. आता बरंच बरं प्राणी आपले देखायला भेटले आडे. देखा, थोडीशी दरी देखा तुमच्याकडे बाजूमा. जसं तुम्ही अष्टावक्र ऋषी महाराजना जायला तुम्ही बरोबर बरोबर, तर रातले चढणं पडस. ते काय म्हणतात ते आपण टायरन टारन जाडतस आणि ते चढतस आपण त्या प्रकारे ते का हे असं थोडं बाजूमध्ये दरी रास, ते रातले चढतस म्हणून काही वाटत नाही. दिवसा चढत आपली बी टर फाटी, त्यांना एक्सपिरियन्स बी काम होऊ ना पटे. रस्ता रस्ता मग काहीतरी सिग्नल देखायला भेटस तुमले. काय देखा, हरिश्चंद्र देश मंदिरकडे जावा रस्ता, म्हणून तुम्हाला सिग्नल भेटत नाही, थोडा वेट करा, कोणीतरी येईन तुमले लेवाले किंवा असं, त्यांना अंडरमध्ये जावा. कारण की अभयारण्य एवढं मोठं आहे की तर तुम्ही चुकीच्या असाल. काय देखा, आडे सिग्नल देखणं भेटावलं आपल्या या रस्त्यात जाणं. भाऊ बेकार थकी आले भाऊ, सकाळ सकाळ मी निघू तुम्ही गाडी चालायला आणि त्यानंतर आडे निघाणं वरती चढाणं. अजून तर फक्त एक तास होईल म्हणून, अजून अजून 2 तास लागावे मला, मला माहीत नाही अजून कितला टाईम लागेल. कारण बऱ्याच दिन नंतर निघलो तर आम्हाला थोडा त्रास होईल ना. बरं ते किरगाला भाऊने जो ड्रम देखा ना पाणी ना, तो खाली तिला येईलच इथला वरती आलेला भाऊ. हा ते भाऊ निंबू पाणी बनणार ना मस्त सामना करता दोन्हीच करता. कसा दिला भाऊ निंबू पाणी?
20 रुपये.
20 रुपये. नाव काय भाऊ?
योगेश डगळे.
योगेश डगडे. मस्त निंबू पाणी बनणार ना मस्त.
काय देखा भो, एक तास नंतर आम्ही आडे चढलोत. कळसुबाई हरिश्चंद्र गड अभयारण्य क्षेत्रात प्रवेश, सावधान. काही चेकपोस्ट आहे वाटतं. का रे भाऊ, चेकपोस्ट आहे का? किती पैसे काय? का फ्रीमध्ये? फ्रीमध्ये जायचं वरती? एंट्री करावं लागेल. किती म्हणून राहिला भाऊ?
आयडी पाहिजे.
आयडी मी सांगून दिला आधार कार्ड नंबर. आपला आधार, आपला आयडी प्रूफ देवाना आटे मस्त. भाऊ आटे एंट्री करतील, इमर्जन्सी काही होईल तुम्हाला वाचाडा लागतील वरती, बरोबर का नाही भाऊ? हय, नेटवर्क तर रास नाही, नेटवर्क तर नाही, मला माहीत नाही. विमान
हो दादा, किती वेळ लागतो इथून वर?
किती? देखा देखा कितलं उभारी येऊन आमले 1.5 तास आहे का मग?
Mobile number.
हां.
922.
फक्त आडे 1.5 तास लागोय आपल्या वरती जावाले, असं आहे का म्हणून भाऊ. ओके, या भाऊ त्या भेटणार आपले आडे जाणं सरशे आपले डायरेक्ट. शिवलिंग देखायला भेटत, पण ॲक्च्युली शिवलिंग आते लेटेस्टवाली शिवलिंग आहे, ठीक आहे, जुनी नाही आहे. शिवलिंग आहे. याला म्हणतो थोडं कातड्या फायड्या, बरोबर. थोडं रेलिंगला पकडून जाऊ. चल रे भाऊ, चल जल्दी. देखा भाऊ, काय मित्र भेटणार आपले उतरताना.
सकाळी किती वाजता गेलेले वर?
सकाळी ना आम्ही. अरे बाप, 2 दिन. चला, आमले काहीतरी देखायला भेटणं पाटे.
ते तिकडे की इकडं?
एक मिनिट, इकडे ते
जाऊन येऊ.
आहे थोडं गुफा देखा रे.
नाही जाऊ, काही असते.
अरे बाप, गुफा देखा, गुफा कशी आहे. असं काना कोपरा राहतात भाऊ.
प्राणी राहतात.
प्राणी राहतात सगळे. आगोपणा नका करजात मनसारखा.
तर मित्रांनो, सरते शेवटी आपण चढाई पूर्ण केलेली आहे आणि आता इथून नॉर्मल वॉकिंग बाकी आहे,
ते
पुढे ट्रेक नसेल.
आता ते तुमले सांगस मी की आम्ही त्या साईडतून तूत, ओके, त्या साईडतून तूत तर आमले असं असं फिरत फिरत येणं पण आमले. तर मग माझं ते रॅलिंग लागस, रॅलिंग जवळपास ते एक तास गुज तुमना, बरोबर. ते रॅलिंग करी करी वरती येणं पडस तुमले. चेक पोस्ट जवळपास तीन लागतील तुमले. आणि आता नाही वाटत मला जास्त मी थकसू, कारण की आता सपाटी करा एवढं रस्ता पूर्ण. आणि आज हे फक्त जवळपास मला अर्धा तास लागेल मंदिरकडे जावाले. आणि आज सध्या पब्लिक नाही आहे. चला मग भेटूत नंतर.
कुणाची व्हिडिओ घ्यायची?
देख भाऊ, आता मी पोहोच झाले. मस्त निंबू पाणी पिऊत आपण आटे बट्टा देणं, बरोबर. ये तुषारजी, बाकी टीम भेटले भाऊ. या सगळे देखा थोडं या बट्टा फिरी फारी
हाय गाईस.
इकडं पण इकडं पण घे.
येले बस मस्त. आता निंबू पाणी देऊ थोडं आणि आडे नाजून निघू. किती तास लागेल भाऊ?
6 तास.
अरे बापरे, जास्त सांगितलं.
नाही नाही, खालून वर 6 तास.
ओके, तर मॅक्स
आता तुम्ही ऐका, जो मेन ट्रॅक आहे का, जो मेन ट्रॅक होता ना तो पार केलाय.
त्यांच्याकडे दाखवा थोडं. हा,
इथून पुढं शक्यतो उतारच जास्त आहे आता.
ओके.
चालले ना तुम्ही?
सुकली कारवी.
<laughs> हे बघा कारवीना फुले, कारवीना फुले तुम्ही देख राहतात ना, बदला लोक देखो होते इंस्टाग्रामले किंवा युट्यूबले देखो होते रील्स वगैरे, कारवीना फुले, कारवीना फुले.
गेला.
सध्या ते का हालत कशी खराब होईल तशी ते. चला, हरिश्चंद्र देवेश्वर मंदिरकडे 100 मीटर फक्त. असं बोर्ड देखा नंतर ना असं मनले एक उत्सुकता लागस की हा भाऊ खरंच की जोगेश आहे. जोगी जोगी बोली जवळपास आमनं 2 तास चालली गेलो आम्ही, माहिती का? एवढी पावरी लागस बोर्डले देखा नंतर. आणि तेव्हा तेव्हा दोन तीन मित्र भेट जातात, त्या सांगतात भाऊ 5 मिनटं, 5 मिनटानं चक्कर मग भाऊ 1 किलोमीटर चालतच. असं मोटिवेशन करणारा बी मित्र पाहिजे. जसं म्हणजे शेतात आता तुषारजी शेतात ते.
मधमाशांचं मोहळ आहे.
काही थोडीशी नदी आहे, नदीवरती पाणी पडत ते खाली जास. ओके, तुम्ही विचार करू शकता की जेव्हा पाणी दिवस मग व्ह्यू कसं वाटत होईल. देखा वरती डोंगर आहे, डोंगर पाणी येईन एक मस्त मस्त. जवळपास 2 तास ट्रॅकिंग नंतर फायनली आम्ही डेस्टिनेशन पॉईंटवर लागले, बरोबर. आणि ते गाव छोटंसं गाव आहे, म्हणजे त्याला धाबा वगैरे किंवा पाडा म्हणू शकता तुम्ही. तडे ना आपली सुरुवात होईल मेन पॉईंटले. तडेच मंदिर आहे जवळपास. चला मग. हे बघा, आडे ते तुमले हॉटेल camping करू शकता तुम्ही. आडे स्वतः ऑर्डर द्यावानी, जेवण करा, नाश्ता करा ना, रावानी सुविधा मस्त होई आडे. ठीक आहे. लोक आडे देखा टेंट मारले तसं याच अंडरमा. आणि लाईटनी सुविधा नाही भाऊ. काही सोलर प्लेट आहे आणि सोलर प्लेटनुसार या चार्जिंग करतात लोक. जीवन कसं रस कमी सुविधामा बी लोक जीवन जगी शकतात. हे देखा, एक टाइम आपला गावगाडे बी असंच होतं. हे फायनली मंदिरकडे लागलेत आपण. ऐसे मंदिर मेन. हो, ऑसम यार, खूपच मस्त हे मंदिर. तर फायनली आम्ही हरिश्चंद्रगडवर लागतस आणि वरती देखा पाण्यानी टाकी जागोजागी तुमले देखायला भेटतस. आणि समोर जे मंदिर आहे, कारण असं म्हणतात की राजा हरिश्चंद्रसनी या मंदिरची स्थापना करी होती. आणि त्यांना लेफ्ट साईडमा जे देखा पंचकर्णी आडे अगोदर जुन्या मूर्त्या होतात, त्यांना अगोदर इतिहास तुमले पुढे सांगतो. चला मग आपण पुढे देखूत काय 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 नाही. हळूहळू स्टेप बाय स्टेप तुमले सर्व गोष्टी तुमले यूट्यूब चॅनल भेटेल.
काही मूर्त्या देखायला आपल्या.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग तुमले सांगा तुमले अजून पुढे काय काय. आणि छोटा मोठा असं टाक्या देखायला भेटतात पाणीना, की त्या टाइमला बी माहीत होतं की लोकेसले की वरती पाणी साठा करून पाहिजे. आणि या टाक्या 12 महिने वापर करतात. हे देखा मंदिरचं स्ट्रक्चर देखा तुम्ही, पिलर देखा. आणि तुम्ही देखी शकतास की देखा प्रत्येक म्हणजे नक्षीकाम कितलं मस्त करेल आहे. अतिशय असं जुनं आई मंदिर शे. मना मित्र आडे तपश्चर्या करांता, मनले शांत करांता.
हा बेस आहे, याच्यावर मूर्ती होत्या, बट आता बघा इथच्या मूर्त्या गायब झालेल्या आहेत. हे ज्यावेळेस आक्रमण झालं असावं त्या काळात मूर्त्या भंग झाल्या असतील किंवा तत्कालीन लोकांनी मूर्ती जपून ठेवण्याकरता इथून उचलून नेल्या असतील, शिफ्ट केल्या असतील, असं काहीतरी कारण असावं.
नेले असतील. गणपती बाप्पा मोरया. चला मग जाऊ ते आपण जे कलियुगमा एक पिलर उभा आहे, शिवलिंग. द्वापर युग, कलियुग, सतयुग, त्रेतायुग असा चार युग होतात, बरोबर. हे पाणी टाकी आहे.
मे बी ते असं वाटतं. तुमले या गुफा देखाना असं म्हणतस की चांगदेवसनी या गुफासमा तपश्चर्या करी होती. आडे बी या गुफाचं महत्व खूप प्राचीन आहे, खूप जुनं आहे. तर आपण आता जा रहे हो कोकण कडाकडे. आपण केव देखतो, हरिश्चंद्रगड पण देखा. त्यानंतर 1.2 किलोमीटर हरिश्चंद्रगड पासून आपले कोकण कडा भेटली. आपण जाऊ ते कोकण कडाला देखाले. हा हा, त्याचं म्हणणं आहे की दमान दमाने जावा बाबा, कसं आहे. हा, तर आपण हळूहळू जाणार आहे बाबा, काय घाई नाही, चिंता नाही. फायनली 20 मिनिटानंतर मी कोकणकडा लागस आहे. देखा, अहो कोकणकडा नाही एरिया आहे. तुम्ही छोटे छोटे हॉटेल देखू शकतोस, तुम्ही ऑर्डर देऊ शकतोस, त्यानुसार ते स्वयंपाक कर देतील. जे काय अवेलेबल तुम्ही नाश्ता वगैरे करल्या, निंबू पाणी पिल्या बाई. ओके, हार्डली आमले जवळपास 20 मिनिटं लागतात कोकणकडा यावाले. काय देखा कोकणकडा. मजाक मस्ती करू नका, <laughs> थोडं विचार करा, फॅमिली घर वाट देखस, थोडं लांबच राहतात. फायनली आईशे केदारेश्वर महादेव मंदिर, जो इतिहास 4 पिलर पासून एक पिलर उभा शे तेच मंदिर. ओके.
तो पूर्ण गेला. हा स्तंभ होता त्रेतायुगाचा, हा अर्धा झाला, पण त्याच्याहून अर्धा द्वापार युगचा झाला. पण हा कलकीचा राहिलाय.
हो हो
आता कलकीचा कसा जाणार माहितीये का? जोपर्यंत पहिली गोष्ट इथे पाणी खूप होतं, कमरेपर्यंत लागायचं.
हो हो
लहान पोराला पण तुम्ही खाली ठेवाल ना तरी त्याच्याही कमरेलाच लागायचं. इथे सापं होती पहिला, इथे सापं होती, पण ते सापं कोणालाही टच नाही करायचे, कोणालाही नाही.
हां हां
जे तुम्ही आता बघताय ना ते तसं नव्हतं. जसं की आता तुम्ही हे भस्म वगैरे लावले वगैरे ते काहीच नव्हते, ते आता आता स्टार्ट झाले त्या गोष्टी. इथे मोठं त्रिशूल होतं, खूप मोठं त्रिशूल होतं 4 वर्ष आधी, खूप मोठं होतं.
ओके. हम्म, हम्म.
ते आता नाहीये, ते काढलं असेल कदाचित, असं पण असू शकतं. ते 5 पांडवांचं आहे.
हम्म, हम्म.
ते जे ती गुफा बघताय ना, ती 5 पांडवांची गुफा आहे.
हम्म, हम्म.
आणि जे वरती कुंड आहे ना, ते कुंड आहे ते 15 देव्यांचं कुंड आहे.
हो हो हो.
तिथे पहिल्या देवी होत्या, पण आता ते देवी काढून ठेवल्यात.
हम्म, हम्म.
आणि त्या कुंडामध्ये मासे होते छोटे छोटे, तुम्ही असे पाय वगैरे हात वगैरे टाकायचे ना तर ते एकदम साफ व्हायचे, हे साफ करायचे हे पूर्ण.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
अजून पण आहेत, पण आता ते एवढे दिसणार नाही, पूर्ण घाण करून टाकले तिथे पूर्ण. आणि एक तुम्ही इथून असं वरती जाल ना, तिथे गुफा आहे, ते पण एक राहण्याचं ठिकाण आहे, खूप मस्त आहे ते पण.
हो हो.
पण आता ट्रॅकिंगच्या हिशोबाने येतात म्हणून सांगू शकत नाही, पण आधी खूप चांगलं होतं. म्हणजे बघायला आम्ही 4 वर्ष आधी आलेलो, खूप छान होतं पहिला. तुम्ही लहान पोराला पण ठेवाल ना तरी त्याच्या कमरे एवढंच लागायचं पाणी. आत्ताही अजूनही गावातली माणसं सांगतात, पण आता पाणी कुठे गेलं माहित नाही आता ते.
देखा दादा त्यासनी मस्त एक्सपिरियन्स सांगा मग मागना 4 वर्षांना एक्सपिरियन्स, त्यासनी स्पिरिच्युअलिटी काय होती, ते रियालिटी काय होती, सगळ्या गोष्टी इथं सांगितल्या.
स्पिरिच्युअलिटी अशी.
पण नेमकं काय आहे की लोक आता ट्रॅकिंग नाही हिसाबती येतात आणि जे आत्मभावना ते महादेवबद्दल ते काही लिहिून येतच नाही, ते एक एन्जॉयमेंट येतच.
हा, एन्जॉय म्हणून येतात, बरोबर.
हां, ही रियालिटी या भाऊन त्यासनी सांगा, भावनाला जुना एक्सपिरियन्स झाले ना. देखा ते सध्या पाणी अवेलेबल नाही सध्या.
पाणी available.
तर आज आम्ही हरिश्चंद्रगडले भेट दिली ती, तेव्हा तेव्हा हरिश्चंद्रगड कंप्लीट करा, त्यानंतर कोकणकडा कंप्लीट करा, त्यानंतर केदारेश्वर महादेव मंदिर. असं मंदिर जे एक पिलर उभं असते सध्या ना स्थितीवर, असं म्हणतात की कलियुग अंत शे. तर बाकी तर तुषारजी आज पूर्ण दिन आपला जो होतात बरोबर, तर त्यासनं आज ना दिन ना जो ट्रॅकिंग होता आपला जो आहे तर कसा होता, तर त्यासले विचारतो आपण.
<laughs> भाई, दिनेश सोबत मी आतापर्यंत बरेच ट्रेक केलेत, पण सगळ्यात लांब ट्रेक हा आणि सगळ्यात एकांतवास असलेला. दाखव जरा, कोणी नाही आजूबाजूला. हा मला घेऊन भटकून राहिला. अशी भटकंती या दुर्गवेड्यासोबत खरंच चांगला अनुभव होता. आणि ज्या व्यक्तीची एन्ड्युरन्स पॉवर कमी आहे, जो सतत चालू शकत नाही, त्या व्यक्तीने एका दिवसात वर जाऊन पुन्हा रिटर्न येणे हा विचार करू नये. वर उत्तम प्रकारचे टेंट मिळतात, त्या ठिकाणी स्टे करा, निवांत जावा, निवांत पूर्ण स्पॉट्स फिरा. कोकणकडा, गणेश मंदिर, भव्य दिव्य शिवलिंग आणि जुन्नर द्वार, तसेच तारकाई की तारादेवी म्हणून अजून काहीतरी स्पॉट्स आहेत ज्या ठिकाणी आम्ही गेलो नाही.
तारामती.
परंतु जर तुम्ही स्टे केलात तर तुम्हाला सर्व स्पॉट्स कव्हर करून दुसऱ्या दिवशी निवांत डाऊन टुवर्ड्स ट्रेक करता येईल. तर उत्कृष्ट असा अनुभव, खरंच छान, थ्रिलिंग, ॲडव्हेंचरस, एक सुंदर अनुभूती आजच्या दिवसाची दिनेश सोबत आली.
तर तुमले काय वाटत की बुवा आपण डायरेक्ट अनप्लॅन होता, बुवा फिक्स नव्हता की आपण आयुष्य म्हणजे आऊ ठिकाण तुमचं असं बी नाही आपलं, बरोबर? डायरेक्ट इनडायरेक्टली आलो आपण, बरोबर?
आमचा सगळ्यात पहिला श्री गणेशा आज विघ्नहर्त्याने केला.
हां.
जे काही विघ्न हरण्याकरता त्याने आम्हास बोलवले असेल, सकाळी विघ्नहर्त्याचे दर्शन, ओझरचे छान आरती आणि त्यानंतर सुरू झालेला हा प्रवास.
हां.
ठीक आहे, हम का जाने शिव के मन में का है, उसके मर्जी से सब हो रहा है.
<laughs> सही बोला.
तर मी सगळ्या प्रेक्षकांना एकच विनंती करेल की तुम्ही सुद्धा हरिश्चंद्रगडचा ट्रेक करावा आणि एक मिनिट थांब, आणि महाराष्ट्रातील ट्रेकर्सची पंढरी म्हणून ओळख असलेल्या हरिश्चंद्रगडावर असलेला विठ्ठल रूपी महादेव त्याचे दर्शन घ्यावे आणि एक अविस्मरणीय असा अनुभव आपल्यासोबत घेऊन जावा. धन्यवाद.
तर देखा तुम्ही, तुषारजीने मस्त आपले एक्सप्लेन कर दिलं की त्यासना रिव्ह्यूज आपल्या आडे देखायला भेटणार. तर खरंच.
इकडे चिट्स आहेत तर माझे.
Yes, right. तर मॅक्सिमम आमले चढायला फक्त 3 तास लागणार होतात चढाले. उतराले आते मिनिमम आमले आते वैजाले शे 2 तास. आणि काल दिसना बी आमना नेक्स्ट प्लॅन आहे, म्हणून आम्ही काही स्टे करा नाही. असा मस्त अनुभव या ट्रेक म्हणून. तुमले हा व्हिडिओ कसा वाटणार, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटूत नवीन ठिकाणी. <laughs>